शिवराजे जामोदे सरांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ आडसूळ येथे संपन्न. शिवराजे जामोदे सर म्हणजे माणसातल्या माणसांना ओळखून माणसं जोडणारा मानवतावादी माणूस, दोस्तीच्या दुनियेतला दिलदार राजा, अनेक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलने कवितांनी व आपल्या आगळ्यावेगळ्या वेशभूषेने गाजविणारा कविराज, महाराष्ट्राचे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्र गाजविणारा आदर्श शिक्षक, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख यांनी शिवराजे जामोद सर यांच्या निरोप समारंभात आडसूळ येथील मातोश्री मैनाबाई ढोणे महाविद्यालयामध्ये कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितले. दिनांक 28 फेब्रुवारीला झालेल्या या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षक आमदार विमासीचे वसंतराव खोटरे हे होते. याप्रसंगी शिवराजे जामोदे सर यांच्या धर्मपत्नी हेमा यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून सुचिता पाटेकर मॅडम, शिक्षणाधिकारी माध्यमिक अकोला, तसेच शांतारामजी बुटे, संत साहित्याचे अभ्यासक, प्रसिद्ध कवी, निवेदक, चित्रपट अभिनेते, गीतकार किशोर बडी, लेखक डॉक्टर प्राध्यापक मोहन खडसे, प्रसिद्ध कवी अशोक शिरसाट, मुंबई दूरदर्शन प्रतिनिधी विशालराजे भोरे, साहित्यिक राजू चिमणकर, मुख्याध्यापक अरविंद गिरे, सो सुनीता बकाल, मुख्याध्यापिका श्रीमती दुर्गाताई जामोदे, सो विमलाताई जामोदे, श्रीकृष्ण जामोदे, जितेंद्र सोनटक्के, चंद्रभान झापर्डे, रवींद्र वर्ग, अरुण काळे, सो सुनीताताई काळे, गोपाळराव जामोदे, कवी संदीप देशमुख, रवींद्र भास्कर, सुनीता बकाल मॅडम, सो हेमा शिवराजे जामोदे या मान्यवरांची उपस्थिती होती. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा अमित ठसा उमटविणारे शिवराजे जामोदे सर हे महाराष्ट्राचे प्रतिभावान कवी आहेत. त्यांनी शिक्षण जीवनामध्ये प्रतिभासंपन्न विद्यार्थी घडविले. निवृत्तीनंतर त्यांच्या हातून उदंड साहित्य निर्मिती हो अशा भावना प्रसिद्ध कवी किशोर बडी यांनी व्यक्त करून त्यांना भावी जीवनाकरिता शुभेच्छा दिल्या. शिवराजे जामोदे सर हे मराठी कवितेच्या प्रांतातील विक्रमवीर आहेत. मराठी रसिकांच्या काळजात त्यांनी आढळ स्थान मिळविले आहे. त्यांचे संपूर्ण जीवन हे आदर्श आणि प्रेरक आहे. असाच त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, अशा शब्दात संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर शांताराम बुटे यांनी विविध संतांचे अभंग सादर करून त्यांचा कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. शिवराजे जामोदे सर कविराज यांच्या प्रेमामुळे शिक्षण क्षेत्रातील त्यांचा भरीव योगदान देत जामोदे सरांच्या कार्याने हजारो माणसे जोडलीत, असे डॉक्टर सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी निवृत्ती समारंभात बोलताना सांगितले. शैक्षणिक जीवनामध्ये जे नेत्रदीपक यश मिळाले त्याचे सर्व श्रेय मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावकरी यांना जाते, असे उद्गार सत्कारमूर्ती शिवराजे जामोदे सर यांनी सत्काराला उत्तर देताना काढले. याप्रसंगी माझी शाळाच पंढरी व निरोप या दोन कविता सादर करून त्यांनी सर्वांना जिंकले.
जामोदे सरांनी निवृत्तीच्या दिवशी सुद्धा भारतीय संस्कृती दर्शन घडविणारी आकर्षक छायाचित्र प्रदर्शनी भरवून आदर्श इतिहास घडविला. त्यांच्या या कार्याबद्दल सर्व मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. छायाचित्र प्रदर्शनीचे उद्घाटन डॉक्टर सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. निवृत्ती समारंभामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, विविध शाळांच्या शिक्षकांनी त्यांना भेटवस्तू तसेच शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मुख्याध्यापक अरविंद गिरे सर तसेच अरुण काळे सर यांनी शिवराजे जामोद सरांच्या कवितांची भेट देऊन कवितांचे जाहीर वाचन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विद्यालयाचे मुख्याध्यापक अरविंद गिरे, गणेश मानमोडे सर, अमित गिरे सर, अक्षय दहे, सुनीता अवचार मॅडम, कुमारी संस्कृती जामोद मॅडम, पुरुषोत्तम इंगोले, गणेश नागडे, विठ्ठलराव महाले, नंदकिशोर महाले यांनी तसेच विद्यार्थी वर्गांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन प्राचार्य सुनीता गिरी मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन अमित गिरी सर यांनी केले. DCN news करिता संपादक सागर खराटे.
पक्ष्यांचे पंख लावूनी दिवस गेले उडून, पक्ष्यांचे पंख लावूनी दिवस गेले उडून. आजही आठवतो तो प्रथम दिन शाळेचा, आजही आठवतो तो प्रथम दिन शाळेचा. तीरावरी पूर्णेच्या घेतला होता तास मराठीचा, तीरावरती पूर्णेच्या घेतला होता तास मराठीचा. रंगले शाळेत कीर्तन ज्ञानामृत हो पाजले, रंगले शाळेत कीर्तन ज्ञानामृत हो पाजले. माझ्या हातून मित्र हो विद्यार्थी हजारो घडले, माझ्या हातून मित्र हो विद्यार्थी हजारो घडले.
सारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.